अजित पवार यांची कंधार येथे प्रचाराची तोफ. नगराध्यक्षपदाचे उमेदवार स्वप्नील लुंगारे आणि शरद पवार यांच्यासाठी मतदारांना भावनिक साद. नांदेड जिल्ह्यातील ऐतिहासिक कंधार नगरीत आज राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अजित पवार यांनी नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ जाहीर सभेला संबोधित केले. कंधार येथे श्री स्वप्नील हनुमंत विश्वनाथ लुंगारे आणि लोहा येथे श्री शरद पवार यांच्यासह सर्व नगरसेवक उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचे भावनिक आवाहन त्यांनी मतदारांना केले. विचारांचा वारसा आणि विकासाची दिशा. अजित पवार म्हणाले, कंधार आणि लोहा येथील मतदारांनी आमच्या उमेदवारांना आशीर्वाद द्यावा. जनकल्याणाच्या कार्यात आमचे उमेदवार कुठेही कमी पडणार नाहीत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर चालणारा पक्ष आहे, असे त्यांनी ठामपणे सांगितले. कंधार नगराध्यक्षपदासाठी एक तरुण, शिक्षित आणि विकासाभिमुख उमेदवार श्री स्वप्नील लुंगारे उभा केला आहे. लोहा नगराध्यक्षपदासाठी शेतकरी कुटुंबातील सहकारी श्री शरद पवार उमेदवार म्हणून उभे आहेत. पवारांनी स्पष्ट केले की ही निवडणूक केवळ सत्ता मिळवण्याची नाही, तर कंधार आणि लोहाच्या पुढील विकासाला दिशा देणारी निवडणूक आहे.
परिसरातले अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्राणपणाने लढा दिलेला आपण सगळ्यांनी इतिहासात वाचलेला आहे, अनेकांना त्याच्याबद्दलची माहिती आहे. आणि ह्या सगळ्या बाबतीमध्ये या निमित्तानं या प्रती मी राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून कृतज्ञता व्यक्त करतो. आजूबाजूच्या परिसरातील शतकानुवर्ष शतकानुशतक अशा वर्षाची चालत असलेली व्यापारपेठ हे माझ्या कंधारचं वैभव आहे. त्याचा उल्लेख आता प्रतापरावांनी केला, त्याच्या आधीच्याही वक्त्यांनी केला असेल. मित्रांनो, ह्या कंधार नगरपालिका ही तसं बघितलं तर एकोणीसशे त्रेपन्न सालची, म्हणजे देशाला स्वातंत्र्य मिळालं मला वाटतं सत्तेचाळीस आणि नंतर सहा वर्षांनी तिथली नगरपालिका ही अस्तित्वात आलेली. कंधार तालुक्याची निर्मिती झाल्यानंतर लोहा तालुक्यातील लोहा नगर परिषद सुद्धा आम्ही तिथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळाचं चिन्ह देऊन पॅनल उभं केलेलं आहे. आणि कंधार आणि लोहा या दोन्ही ठिकाणी एक ऐतिहासिक विजय हा आम्हाला पाहिजे, तुमचे आशीर्वाद आम्हाला पाहिजे, तुमचा पाठिंबा पाहिजे, तुमचं सहकार्य पाहिजे. तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या. तुम्ही आमच्या स्वप्नीलला आणि आमच्या शरद पवार यांना लोहा आणि कंधारच्या बाबतीमध्ये या दोन्ही शहरांचं प्रतिनिधित्व करण्याची संधी द्या. मी सगळ्या नेते मंडळींच्या साक्षीने सांगतो, लाडक्या बहिणीच्या साक्षीने सांगतो, लोहाचा आमचा नगराध्यक्ष शरद आणि आमच्या कंधारचा नगराध्यक्ष होणारा स्वप्नील, हे कुठेही त्याला हनुमंत पण म्हणतात आणि स्वप्नील पण म्हणतात, हनुमंत उर्फ स्वप्नील. नाहीतर काही म्हणतील अरे हनुमंत उभा आहे, स्वप्नील स्वप्नील काय करतो, तर हनुमंत उर्फ स्वप्नील, त्याला तुम्ही तुमचा सगळ्यांचं प्रतिनिधित्व करण्याची संधी द्या.